थांबली डोंगर घाटाला. तिसऱ्या माळेला पालखी येऊन थांबली डोंगर घाटाला. सगळे संत पालखीमध्ये बसले, पेंद्या आणि कृष्णा निघून गेले. आता डोंगर घाटाला आपली पालखी थांबली तिसऱ्या माळेला. माझ्या जीवाला प्रश्न पडला की आता डोंगर घाटामध्ये महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या डोंगर घाटामध्ये हिची पालखी खांद्यावर घ्यायला कोण येणार? कोड पडलं माझ्या जीवाला. कोड कोड कळतं का? कोड marathi भाषेचं कोड
ओ लमान बंधू,
कळतं कळतं. वो वो या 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 या.
अहो काय तुम्ही नागपुरात येऊन तुम्ही या माणसांना कोडं विचारता?
काय झालं? आया नागपुरातल्या दोघांचं सगळ्या जगाला कोड आहे म्हणून म्हणलं बोलून घ्यावं आता.
अरे बा,
हा काय म्हणतो तुम्ही काय?
पण मी काय म्हणतोय, आता नागपूरकर आपल्या अवतानाला साथ देऊन एवढी गर्दी करून जमले सव्वा तीन पासून.
हो हा काय मा सव्वा तीन पासून काय काय तर वा वा काय आभारच म्हणावं त्यांचं.
हा, तर मी काय म्हणतोय, हे काय त्या काकू हसल्या सव्वा तीन आल्यात म्हटलं.
हो हो आहे मग त्यांनाच म्हणलं आम्ही मावशी लक्ष आहे आमचं तुमच्याकडे.
हा, तर एवढे सगळे जण जमलेत, तर ह्या सगळ्यांकडून तुम्हाला marathi भाषा अभिजात झाल्याच्या मनपूर्वक शुभेच्छा.
हो हा बर हा शुभेच्छा शुभेच्छा. वा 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 वा. ए आलं ना आलेस गुथा.
सावजीची बिर्याणी भेटली नाही म्हणून तुम्ही असं करू नका. मी काय म्हणतो, marathi भाषा अभिजात झाल्याच्या मी तुम्हाला मराठीतून शुभेच्छा दिल्या.
हो ए आलं ना आलेस गुथा.
हे काय का
जर्मन आहे जर्मन. त्या दिवशी सांगत होती कौमुदी सविताला, नवरी दोघींचे कामाला गेले, ह्या बसल्या गप्पा झोडीन.
काय
ती म्हणली कौमुदी अगो पोराच्या करिअरचा विचार कर, मराठीला स्कोप नाही, इंग्रजी सोपं झालं, मराठीची एक बोलली त्यात आपण इंग्रजीचे तीन शब्द बोलतो म्हणजे काय कोडच नाही.
बर हा बर हा बर
जर्मन लँग्वेजला स्कोप आहे, पोराला त्या लँग्वेजला घाल, करिअर उज्ज्वल आहे, त्याला शुभेच्छा द्यायला शिको, पोराला तिचं करिअर दिसलं भेटन त्याला म्हणते ए आलं ना आलंच गुठा, ए आलं ना आलंच गुठा, ए आलं ना आलंच गुठा. तुम्हाला काय वेगळं ऐकू आलं का?
नाही.
नाही नाही, मग तेच ऐकू आलं.
हम्म.
एवढं सगळं भाषेचं अतिक्रमण असताना marathi भाषा अभिजात झाल्याच्या शुभेच्छा देतात कशा तुम्ही मला? काल परवा एक बातमी आली की विद्यार्थ्यांअभावी महाराष्ट्रातल्या marathi अठरा हजार शाळा बंद व्हायला लागल्यात. हे पुन्हा दुसरं एक युद्ध असताना तुम्ही मला marathi भाषा अभिजात झाल्याच्या शुभेच्छा देतात कशा? शिवाजी पुढे जर छत्रपती नाही लावला तर आमचं रक्त उसळतं, आम्ही आंदोलन करतो, मोर्चे करतो, त्यांच्या जीवावर आम्ही सगळं मतदान मिळवतो. त्याच छत्रपतींचा इतिहास सीबीएसई पॅटर्न वाल्यांनी सत्तर शब्दामध्ये आणि दोनच पानात उरकला, तिथं सगळं महाराष्ट्र गप आहे. हे चालू असताना marathi भाषा अभिजात झाल्याच्या शुभेच्छा तुम्ही देतात कशा? काल आता ले लांबचं कशाला बोलावं जायला. काही काही लोक तर आता सगळी माय विसरली, मावशी विसरली म्हणून मतदानासाठी म्हणाले आई मरो पण मावशी जगो, मावशीने आम्हाला एवढं प्रेम दिले. महाराष्ट्रातला माणूस जर परकीयांसाठी हे बोलत असेल मायबाप, तर marathi भाषा अभिजात झाल्याच्या शुभेच्छा आम्ही घ्यायच्या कशा तुमच्याकडून? हे सगळे तर बाजूला राहिले, ते तर नवीनच प्रकरण आहे. मैं मातृभाषा marathi पण मैं उर्दू में विचार करता हूं.
गरिबांचे गालिब.
कसं?
आता आपण कसं म्हणतो या जेवायला बसा, ते तसं म्हणत नाही.
हा
उर्दू आणि marathi मिक्स करे, आय गालिब जेवायला बसा. याचा सुंब जळाला पण पिळगावकर काय जात नाही.
ओ हा हा चला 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 हा
वेगळं पिळ जात नाही, पिळ जात नाही. हा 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 चला, तुम्ही आले होते, एवढं सगळं चालू असताना तुम्ही marathi भाषेच्या शुभेच्छा दिल्या, तेवढं झालं फायनल. आता इथून पुढे होणार. ए आलं नाही आलंच गुथा. हो तुम्ही जागे पुढे घ्या, पुढे असं नाही पुढे.
चला बर, मी काय म्हणतो, आता एवढा राईस आपले नागपूरकर जमलेत तर ह्यांना एक आपण कोडं विचारू.
हो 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 हा जमले जमले. कोड विचारायचं यांना नक्की घ्या.
हा एकदम साहित्यिक मंडळी, शैक्षणिक मंडळी, सगळे मोठे पदवीधर लोक आपल्या समोर बसले.
वा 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 मस्त झालं.
ह्या कोड्याचं उत्तर यांना येणार म्हणजे येणार.
आणि मग त्यांनी दिलं तर काय द्यायचं त्यांना?
त्यांना the folk आख्यानाकडून एक मनापासून सप्रेम भेट दिली जाणार.
हा
या कोड्याचं उत्तर जर तुम्ही शोधलं तर तुम्हाला the folk आख्यानकडनं सप्रेम भेट दिली जाणार.
बर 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 हा
हा हा कारभारी हा हे अन कथा बारावाड्याची.
बर बर हो जरा सूर दे ह्यांना. चला हा हा लक्ष देऊन ऐका, कोड महत्वाचं आहे. होय फार. हो कथा किती वाड्याची म्हणायला लागलं ते मागचं जमला खेळ पुढं.
मागचे तुमच्यावर जरी लाईट कमी असला तरी आमचं तुमच्याकडे लक्ष असतं बरं का.
हो लक्ष बास.
हा शाबास.
हा हेड आउटची सवय पोरांना.
कथा बारावाड्याची अन छत्तीस दाराची दाराची ग.
हो हो बारा वाडा आणि दार किती आहे? जमला खेळ पुढं.
हा जमला खेळ. हा कथा बारावाड्याची आणि छत्तीस दाराची.
हो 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 बर हो
नागपूरकर पुढची ओळ जरा जरा कानात तेल ओतून ऐका बरं का.
हा हा
हा कथा बारावाड्याची आणि छत्तीस दाराची, नांदती नांदती सासू सुन भांडून ग.
हो हो हे सावजीचा मसाला जास्त झाल्याचे परिणाम आहे. सासू सुना एकत्र येते पुन्हा जरा नीट बोलत जाणार, घाटातला वेळ थांबायचा नाही, गाडी ब्रेक खाती. चला चला पुढे.
चला चला.
हो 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 हो
नांदती सासू सुन भांडून ग,
ए ए
सुन काळी एक ग देवा.
बायोडाटा बदलला सुन्याचा.
हो सांगेतिक काळी एकला.
सांगेतिक सुने काही एकला सुने विचारून आलो.
हा विचारा.
कुंदन माय माझं कुंदन कुठे बसले? ते म्हणायला लागले सुन काय एकलं, काय एकलं सुन असतं म्हणजे काय असतं बाबा, दाखव नागपूरकरांना. <laughs> नाम नाम. वा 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 कुंदन.
वा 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 हा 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 वा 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 हो.
माय बाप कुंदनने दाखवलेली जी सून आहे ती सोजवळ आहे, संस्कारी आहे. सासूबाई चहा घ्या, सासरे चहा घ्या, भाऊजी पोहे खा. अलका कबूल पॅटर्न आहे थोडक्यात. हो जमला खेळ पुढं. हो हा
आता त्या भाऊजींच्या चहाचं, भाऊजींच्या पोह्याचं, सासूचं काय होतं ते नीट ऐका.
काय काय होतं?
सुन काळी एक ग, सासू पांढरी सात ग.
ए हे सासू पण सांगितले ग पांढरी सातला.
हो, पांढरी सात.
एक मिनिट ह्यांना विचारतो आता, कुंद्या नको.
विचारा बरं. हा.
काय असतं ते पांढरी सातला सासू म्हणजे? हो हो, कळालं कळालं. म्हणजे बरीच खवीस आहे सासू. उषा नाडकर्णी पॅटर्न आहे, उषा नाडकर्णी आज जमलाय बरं. हो.
सून काळी एक ग, सासू पांढरी सात ग, कसा बोंबलती हो पाडा, कसा बोंबलती हो पाडा, सांगा कुठं कुठं ह्यो,
ए बुवा. बरोबर. हो. आहा. आई ग.
सांगा कुठं कुठं ह्यो सासू सुनचा वाडा रे देवा.
बुवा. हे एवढं सोपं कोण विचारलं, असं उत्तर देते. ते म्हणायला लागले कथा बारा वाढायचं म्हणजे मूळ मराठीचं मराठीचं मूळ मूळ मराठीचं मराठीचं मूळ बारा स्वर पासून घ्या.
विचारा.
ह्यांनी फक्त सिग्नललाच एक दोन तीन मराठीत लिहिलंय, गोला जा लिहिलंय, मराठीचं नाव अजून बी बोंबच आहे इथं. अरे मूळ मराठीचं बारा स्वर आहे अ पासून आहेच. आहा, आम्हाला आहा वाटव एवढं म्हणा ना, अ पासून आणि छत्तीस दारामध्ये छत्तीस व्यंजन क पासून ज्ञ.
वा. नाही. हा हा
पोटामध्ये श्वास घ्यायचा. ज्ञ ज्ञा ज्ञ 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 नै नोद नौ नम नहा, त्याला म्हणायचं ज्ञ.
हा.
आता सुन काही एकला सासू पांढरी सातला.
एक. हा हा.
कसं आहे कारभारी, marathi भाषा बारा कोसावर बदलते.
बदलते.
म्हणजे कुणीतरी शेंड्याला यहिरीकडे बैल आला तुझा यहिरीकडे,
जे. हा हा.
आणि कुणीतरी बुडक्याला चॅटिंग डिलीट कर माझी, आपल्या दोघांचं बोलणं चाललंय, इकडे नको.
हो हो.
आपण असं बोलायचंच ना.
बरोबर.
पण marathi भाषा एवढी समृद्ध जरी असली तरी लोकांना त्यांच्याबद्दलची आस्था नाही.
हा हा.
ते marathi.
बर.